कृषी व संघर्ष समिती लघु मध्यम प्रकल्पाच्या वतीनं गेल्या 5 दिवसांपासून प्रकल्पबाधित मजूर कुटुंब व शेतकऱ्यांचे बेमुदत साखळी उपोषण सुरू असून भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी उपोषणस्थळी भेट देत अभियंता आणि उपोषणकर्त्यांमध्ये समन्वय साधून आणला. कृषी व संघर्ष समिती लघु माध्यम प्रकल्प यांच्या वतीनं गेल्या 5 दिवसांपासून प्रकल्पबाधित मजूर कुटुंब व शेतकऱ्यांचे बेमुदत साखळी उपोषण सुरू असून भाजपा नेते गोपाल तिरमारे यांनी उपोषणस्थळी भेट देत अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे, amaravati माध्यम प्रकल्प कार्यकारी अभियंता आडे व उपविभागीय अभियंता पालवे आणि उपोषणकर्त्यांमध्ये समन्वय साधून आणला गेला. राजुरा प्रकल्पबाधित शेत जमिनीच्या दरात योग्य वाढ करून जमिनीचे भूसंपादन त्वरित करून द्यावं व राजुरा प्रकल्पामध्ये गावातील लहान मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या कुटुंबास आर्थिक मोबदला देण्यात यावा व प्रकल्प बाधित क्षेत्रामध्ये जे क्षेत्र पूर्णपणे संपादित नसेल व वहिवाटीचा रस्ता बुडीत क्षेत्रात जास्त असेल त्याच्यासाठी रस्त्याची तरतूद करून द्यावी, यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी पदाधिकाऱ्यांतर्फे मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात येतील असं आश्वासन देखील देण्यात आलं.